राज्यात सध्या लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा आहे. आता या योजनेचा अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मात्र लाडकी बहीण योजनेच्या अर्जावर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो देखील आहेत. त्यावरून विरोधकांनी आता राज्य सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. बघूया या बाबतीतला रिपोर्ट.
मध्य प्रदेशच्या धर्तीवर महायुती सरकारनं Ladaki Bahin Yojana सुरू केली. आता या योजनेचा अर्जही समोर आलाय. हा अर्ज ऑफलाईन आणि ॲपच्या माध्यमातून देखील दाखल करता येणार आहे. तसेच सरकारने ही योजना घराघरात पोहोचवण्यासाठी आता सातारा पॅटर्न राबवण्याचा निर्णय घेतलाय. या अर्जामध्ये नेमकी कोणती माहिती भरावी लागणार आहे त्याबद्दल देखील जाणून घेऊयात. लाभार्थी महिलेचे लग्नापूर्वीचे आणि लग्नानंतरचे नाव, अर्जदार महिलेची वैवाहिक स्थिती, अर्जदार महिलेचा जन्मदिनांक, जन्मठिकाण आणि पत्ता, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक देखील टाकावा लागणार आहे. अर्जदार महिलेला बँक खात्याचे तपशील देखील द्यावे लागणार आहेत. शासनाच्या इतर आर्थिक योजनेचा लाभ घेताय की नाही याची माहिती देखील द्यावी लागणार आहे. ॲपद्वारे अर्ज भरल्यास कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत.
महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींना, आमच्या मुलींना, मला जे लाभार्थी ह्याच्यात बसतायत त्यांना सांगायचंय की अजिबात ह्या योजनेचा लाभ मिळण्याच्या करता कुणाला 1 रुपयाची दमडी देखील देऊ नका. अजिबात देण्याचं कारण नाही. हे पैसे तुमच्या डायरेक्ट खात्यावर, तुमच्या अकाउंटला येणार आहेत. थोडंसं जुलैमध्ये जरी नाही झालं, ऑगस्टमध्ये झालं तरी ऑगस्टमध्ये तुम्ही लाभार्थी झाला तरी 1 जुलैपासून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्याच्यामुळं काही त्याचं काळजी करू नका.
हे महिलांना कुठल्याही कार्यालयात जावं लागू नये, त्यांना त्यांच्या घरातच बसून हा फॉर्म भरता यावा यासाठीचा एक पॅटर्न तयार करायला मी सांगितलं. सातारा पॅटर्न म्हणून त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, आरोग्य सेविका, तलाठी अशा 5 लोकांचं एक पथक आपण तयार केलेलं आहे. त्या पथकाला एका पथकातल्या व्यक्तींना 50 कुटुंब अशा पद्धतीचं आपण त्यांना विभागवार ठरवून दिलेलं आहे.
या योजनेच्या अर्जावर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि तटकरेंचा फोटो छापण्यात आलाय. त्यामुळे या फॉर्मवरील फोटोवरून आता राजकारण सुरू झालंय. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकार विधानसभा निवडणुकीसाठी मार्केटिंग करतंय का असा आरोप देखील विरोधकांनी केलाय.
लाडकी बहिणीच्या फॉर्मवर कितीही फोटो लावा, युरियाच्या बॅगवर फोटो लावलेत आणि युरियाच्या बॅगवर फोटो लावल्यामुळे शेतकऱ्यांनी कशी जिरवली हे महाराष्ट्रातील महायुती विसरू शकत नाही. पुन्हा अधिक फोटो लावाल तर तुमची अधिक जिरवतील, त्यामुळे त्या फोटोच्या भानगडीत पडू नका. आमचा त्यांना सल्ला आहे, नाहीतर तुमच्या फोटोवरच काय राग काढतील, कारण ते चेहरे आता लोकांना नको आहेत.
कोविडमध्ये स्वतःचे फोटो सोडले नाही, त्याच्यामुळे हे फोटो कुठेही लावतील, पण फक्त सगळ्यांचे लावणार का नाही हा एक मोठा प्रश्न या सरकारमध्ये झालाय. कारण का तीन पक्षाचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार, कधी डबल इंजिनचं सरकार, नक्की किती इंजिनचं सरकार हे कळत नाही, कारण का प्रत्येक त्यांचा स्पोक्सपर्सन वेगळा नंबर ऑफ इंजिन सांगतो. त्यामुळे नक्की सरकारमध्ये किती इंजिन्स आहे हा पहिला प्रश्न, आणि कुणाचे फोटो घेऊन कोण काय क्रेडिट घेतंय हे रोज आपल्याला त्यांच्या बॅनर वॉरमध्ये, महायुतीच ना, त्या महायुतीच्या बॅनर वॉरमधूनच आपल्याला कळतं.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं विरोधकांकडून स्वागत होत आहे. कागदपत्र जमा करण्यापासून ते अर्ज भरून देण्यासाठी गावोगावी मविआचे स्थानिक नेते सरसावलेत. मात्र आता या अर्जावर महायुतीच्या नेत्यांचे फोटो छापल्यानं अर्ज भरून घेताना विरोधकांची चांगलीच अडचण होणार आहे.
शासनानं Ladaki Bahin Yojana आणलेली आहे, ठीक आहे, गरीब महिलांना काही पैसे मिळतील, चांगली गोष्ट आहे, परंतु त्या योजनेवरचा 46,000 कोटीचा खर्च हा अर्थमंत्र्यांनी आपल्या बजेटमध्ये दाखवलेला नाही. त्यांनी फक्त 10,000 कोटीची तरतूद केलेली आहे. याचा अर्थ त्यांनी फक्त 3 महिन्याची तरतूद केलेली आहे. निवडणुकीमध्ये काय होणार त्यांना माहिती आहे, त्यामुळे निवडणूक जिंकण्याकरता फक्त ही तरतूद आहे. अन्यथा जर 46,000ची पूर्ण तरतूद केली तर महाराष्ट्राचा फिस्कल डेफिसिट हा 1,10,000 कोटीहून वाढून 36,000 कोटींनी वाढून तो जवळजवळ 1.5 लाख कोटीकडे जाईल.
तुम्ही 1,500 दिले त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत, पण ह्या 1,500 दिल्यामुळे गॅसचे भाव कमी होणार आहेत का? माझ्या घरामध्ये रॅशन येणार आहे का? माझ्या बहिणीची असणारी फी जी आहे ती भरल्या जाणार आहे का? तुम्ही आम्हाला अनुदान देण्यापेक्षा किमतीवरती नियंत्रित करा. आयुष्य आमचं जगण्याचं जे आहे ते आम्हाला आमच्या पैशातून जगू द्या. हे मला वाटतं भावना या निमित्ताने बाहेर पडते ही असं म्हणेन.
राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासून या योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यभरातील तहसील कार्यालयांवर प्रचंड गर्दी होतीये. दिवस दिवसभर रांगेत उभं राहावं लागत असल्यानं महिलांकडून संताप व्यक्त होतोय. हीच संधी साधत अनेक ठिकाणी तलाठी या योजनेच्या आडून आपले खिसे भरण्याचे काम देखील करतायत. त्यामुळे अशा महाभागांना कठोर शिक्षा होणं आवश्यक आहे, अन्यथा लाडक्या बहिणींची लूट थांबणार नाही. Bureau report, Pudhari news.